अतिक्रमित जागेच्या वादातून उपसरपंचांच्या झोपडीसह जेसीबी पेटवले धुळ्याच्या शिंदखेडा तालुक्यातील गोराणे गावातील प्रकार धुळे जिल्ह्यातील शिंदखेड्या तालुक्यात असलेल्या गोराण्या गावामध्ये अतिक्रमित जागेच्या वादातून गावाचे उपसरपंच नंदू रावण पाटील यांच्या शेतालगत उभ्या असलेल्या जेसीबी आणि शेतातील झोपडीला काही समाजकंटकांकडून आग लावण्यात आल्याचा प्रकार घडला आहे पहाटेच्या सुमारास या ठिकाणी आग लागली असल्याचा प्रकार माहिती पडताच ग्रामस्थांनी अग्निशमन दलाला पाचारण केले मात्र तोपर्यंत जेसीबी आणि झोपडी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले या घटनेमध्ये जवळपास वीस लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे नुकसानग्रस्त नंदू पाटील यांनी सांगितले आहे केटे न्यूज नेटवर्क धुळे सरपंच असून मी या ठिकाणी शेतात गट नंबर तीनशे आठ या ठिकाणी मी झोपडी आणलेली आहे आणि माझ्या शेताचं काम चालू असताना मी या ठिकाणी माझ्या मित्राचे जे आणलेलं आहे तर गावात उपसरपंच या नात्याने चैतन्य पृथ्वीराज कदम आ, प्रितेश पृथ्वीराज कदम पृथ्वीराज राजदर कदम और परमेराबाई राजदर क पृथ्वीराज कदम तर हे लोक गावाच्या गावठाण जागेवर अतिक्रम करत होते अतिक्रम करत असताना त्यांनी काल काल त्यांनी जे सी बीच्या सहाय्याने तिथं मार्किंग करून खड्डे खडण्याचा प्रयत्न केला तर मी त्या ठिकाणी बोललो की हे चांगलं नाही गावाचा विरोध आहे तुम्हाला तर गावाचा विरोध असून तुम्ही या ठिकाणी अतिक्रम करू नका या अतिक्रम हे सांगण्यावरून त्यांना राग आला राग आल्यानंतर त्यांनी हा या ठिकाणी मी धुळ्यात मी धुरात वास्तव्याला आहे तर या ठिकाणी त्यांनी येऊन पेट्रोल टाकून झोपडी आणि जेसीबी जाडून टाकलं मग आमच्या पुतण्याने आम्हाला पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर जात असताना त्यांनी फोन केला की काका तुमच्या झोपडीला आणि जेसीबीला आग लागली ते समजल्यावर आम्ही या ठिकाणी माझ्या पोरगा बायको माझ्या साल्यासह सा आम्ही फोर व्हीलर गाडीने या ठिकाणी दाखल झालो तोपर्यंत गावकऱ्यांनी आज उजळण्याचा प्रयत्न सुरू होता पाण्याच्या टँकरच्या सहाय्याने नुकसान साधारण वीस एक लाखाचे नुकसान आहे